तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळाने वाढतो स्नेह, गुळाने वाढतो गोडवा. संक्रांतीचा सण आला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तिळाने वाढतो स्नेह, गुळाने वाढतो गोडवा. संक्रांतीचा सण आला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. सुवासिनींचा कुंकवाचा मान, एकमेकींना देतात संक्रांतीचं वाण. करू बाजरीची भाकरी भोगीला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. सुवासिनींचा कुंकवाचा मान, एकमेकींना देतात संक्रांतीचं वाण. करू बाजरीची भाकरी भोगीला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. पतंगासारखी झेप उंचच उंच घ्यावी, अवकाशी गवसणी घालावी, ढील थोडी द्या मांजाला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. पतंगासारखी झेप उंचच उंच घ्यावी, अवकाशी गवसणी घालावी, ढील थोडी द्या मांजाला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. राग मत्सर विसरून जाऊ, गोड नात्यात विलीन होऊ, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मिळावे आम्हाला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. राग मत्सर विसरून जाऊ, गोड नात्यात विलीन होऊ, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मिळावे आम्हाला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.